मराठा आरक्षणाचा विषय आंदोलनकर्ते Manoj Jarange पाटील यांनी जीवाची पर्वा न करता लावून धरला. सरकारकडे मराठ्यांना सरसकट OBCमधून आरक्षण देण्याची मागणी Manoj Jarange पाटील करताना आपल्याला दिसत आहे. याआधी मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यात अनेक ठिकाणी वेगवेगळे मोर्चे काढून शांततेत आंदोलनं केली. त्यानंतर तत्कालीन महाराष्ट्र सरकारने 30 नोव्हेंबर 2018 रोजी महाराष्ट्र राज्य आरक्षण, त्यात शासकीय नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी SEBC हा कायदा 2018 साली संमत केला. त्यानुसार नोकरी आणि शिक्षणासाठी मराठा समाजाला अनुक्रमे 13% आणि 12% आरक्षण मिळाले आणि ते मुंबई उच्च न्यायालयात टिकले. अपेक्षेप्रमाणे त्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. अखेर घटनापीठाने 5 मे 2021 रोजी एकमताने दिलेल्या आपल्या 569 पानी निकालपत्राद्वारे मराठा आरक्षण कायदा घटनाबाह्य असल्याचा निर्णय दिला. त्या संदर्भातली रिव्ह्यू पिटिशन म्हणजेच क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजेच जी सुधारणा याचिका आहे ती सर्वोच्च न्यायालयात दाखल केली गेली होती आणि त्यासाठी सरकारकडून सातत्याने पाठपुरावा केला जात होता. आता हीच क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावर आहे. सर्वोच्च न्यायालयाने एखादा निर्णय दिला, त्यानंतर त्याच्यावरती ही क्युरेटिव्ह पिटिशन याचिका केली तर सहजासहजी सर्वोच्च न्यायालयात ती याचिका तग धरू शकत नाही, किंबहुना ती पहिल्याच प्रयत्नात फेटाळली जाते. पण मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन याचिका ही सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारली आहे आणि त्यावरती सुनावणी येणाऱ्या 24 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात होईल असं सांगण्यात आलंय. आता जरी क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजेच सुधारणा याचिका जेव्हा सर्वोच्च न्यायालयात 24 जानेवारी रोजी समोर ठेवली जाईल, त्यावरती महाराष्ट्र सरकारकडून अनेक वकील मराठा आरक्षण कसे योग्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय नेमक्या याचिकेवर काय निर्णय घेईल याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात 3 प्रकारे निर्णय देण्याची शक्यता आहे. आता ह्या 3 शक्यता नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेण्यासाठी Rokhthok मराठीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलचे व्हिडिओज बघा, ते व्हिडिओज लाईक करा. तत्कालीन महाराष्ट्र सरकारने दिलेलं मराठा समाजाला आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द केलं आणि मराठा समाजाच्या सर्व आशा त्यावेळी संपुष्टात आल्या. पण आता सर्वोच्च न्यायालयाने हेच क्युरेटिव्ह पिटिशन याचिका स्वीकारली असून त्यावरती येणाऱ्या 24 जानेवारी रोजी सुनावणी घेतली जाईल असं न्यायालयाकडून सांगितल्यावर गेलेलं मराठा आरक्षण पुन्हा जिवंत झालं आहे असे म्हणायला हरकत नाही. सर्वोच्च न्यायालयात सुधारणा याचिकेवर 4 न्यायाधीशांसमोर ही सुनावणी होईल. या 4 न्यायमूर्तींमध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश DY Chandrachud आहेत, सोबतच न्यायमूर्ती संजय कौल, न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती BR Gavai या न्यायाधीशांचा समावेश आहे. या क्युरेटिव्ह पिटिशन याचिकाकर्त्यांमध्ये विरोधात आहेत ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील आणि इतर. तर या क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाजूने आहेत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे eknath Shinde आणि मराठा मोर्चाचे समन्वयक याचिकाकर्ते विनोद पाटील.
हे या याचिकेच्या बाजूने आहेत. या संदर्भात मराठा समन्वयक विनोद पाटील यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन नाकारली नसून ती स्वीकारली आहे. त्यामुळे आता सुनावणी झाल्यानंतर मराठा समाजाला त्याच्या हक्काचं आरक्षण मिळू शकतं. तर हे क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भात ज्या तीन शक्यता आहेत त्या आपण आता सविस्तर बघू. पहिली शक्यता, 24 जानेवारी रोजी सरन्यायाधीशांच्या चेंबरमध्ये याची सुनावणी खुली घ्यायची हे ठरेल आणि जर ही खुली सुनावणी घेण्याचं ठरलं तर पुढची तारीख देखील त्या दिवशी समजू शकते. या मराठा आरक्षणासंदर्भातील याचिका त्यावरती मिळू शकते. येणाऱ्या आठवड्याभरात पुन्हा सर्वोच्च न्यायालय याच्यावरती अंतिम निर्णय देईल अशी ही पहिली शक्यता आहे. या याचिकेसंदर्भात दुसरी शक्यता अशी आहे की याचिकेच्या बाजूने असलेला पक्ष म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि याचिकाकर्ते विनोद पाटील यांना आरक्षणासाठी अपवादात्मक स्थिती दाखवा असं सांगितलं जाऊ शकतं. कारण ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द केलं होतं त्यावेळी आरक्षण रद्द करताना 50% वर आरक्षणासाठी अपवादात्मक स्थिती नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. 50% वर आरक्षण मराठा समाजाला मिळू शकत नाही, कारण मराठा समाज हा अनेक आयोगांमध्ये मागचे जे आयोग झाले त्याच्यामध्ये शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरत नाही किंवा मराठा समाजाचा त्यात उल्लेखच नाही. अपवादात्मक स्थितीबद्दल विचारणा झाली तर लिखितमध्ये अहवाल सादर करावा लागेल आणि सरकारने त्याबद्दलचे काम हे आयोगामार्फत सुरू केलं आहे. सरकार मागच्या महिन्याभरापासून याच्यावरती जोमाने काम करतंय असं दिसतंय. तिसरी शक्यता आणि अंतिम शक्यता ही मराठा समाजासाठी एक आनंदाची बातमी ठरू शकते. 24 जानेवारीच्या सुनावणीतच टक्केवारी कमी जास्त करून SEBC आरक्षणाला हिरवा कंदील दिला जाऊ शकतो. या संदर्भात महाराष्ट्र सरकारमार्फत कायदे तज्ज्ञांची फौज उभी करून सुप्रीम कोर्टाला मराठ्यांना दिलेलं आरक्षण कसं योग्य आहे हे पटवून देऊन आरक्षण पुन्हा मिळू असे प्रयत्न सुरू आहेत आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करताना आपल्याला दिसेल. सुवर्णसंधी का म्हणता येईल त्याचं कारण असं की क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे सुधारणा याचिका सुप्रीम कोर्टात सहजासहजी स्वीकारली जात नाही, ती पहिल्याच प्रयत्नात फेटाळली जाते. परंतु मराठा आरक्षणासंदर्भात ती क्युरेटिव्ह पिटिशन याचिका सुप्रीम कोर्टाने स्वीकारली आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारला त्यामुळे एक सुवर्णसंधी निर्माण झाली आहे. आता जर ही क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने ऐकून घेतली आणि राज्य सरकार म्हणतंय त्याप्रमाणे मराठा समाजाला दिलेलं 13% आणि 12% असं शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळालं तर पुढे काय होईल हा देखील एक मोठा प्रश्न आहे. कारण सोबतच मराठा आंदोलनकर्ते Manoj Jarange पाटील यांचं देखील OBCमधून मराठ्यांना आरक्षण द्या असं आंदोलन सुरू आहे. आता जर हा निकाल मराठा समाजाच्या बाजूने लागला तर मराठा समाजाला दिलेलं शिक्षणात 12% आणि नोकऱ्यांमध्ये 13% आरक्षण तात्काळ लागू होईल आणि हा निकाल सुप्रीम कोर्टाने अंतिम दिला तर त्याला पुन्हा आव्हान देता येणार नाही. आरक्षण मान्य झाल्यास तात्काळ मराठ्यांना SEBC जात प्रमाणपत्राचे वाटप सुरू होईल. मराठा उमेदवारांची भरती प्रक्रिया संदर्भातली जी जी प्रकरणं विविध कोर्टात प्रलंबित आहेत ती आपोआप निकाली निघतील. सुप्रीम कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारणं हीच मराठा समाजासाठी फार मोठी गोष्ट आहे, कारण क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्ट फेटाळत असतं तर ती संपूर्ण आरक्षण प्रकरणं एक प्रकारे संपुष्टात आलं असतं. आता येणाऱ्या 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या चेंबरमध्ये काय ठरतं यावरती SEBC आरक्षणाचं भवितव्य अवलंबून असेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला स्वतंत्र 13% आणि 12% आरक्षण SEBC प्रवर्गातून द्यावं की सरसकट मराठ्यांचा OBC प्रवर्गात समावेश करावा? याबद्दल आपलं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि ते बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.